एवढे म्हणले मी तुम्हाला नाही सर इथपर्यंत केलं त्यांनी आता आपण दिलेला पाळा त्यांनी पाळा आता मी पूर्ण काम केले बप्पाच माळजवळ असून माळाजवळ बी कस जे तू म्हणलं त्याला त्याला जे करण्यासारखं आहे त्याला कमळ ते विल माझ्या गावात शंभर दोनशे क्षमता जास्त होतील कोणाला ताई आ, ताई। ते विकारून घेणं गरजेच होतं मला उद्या ओबीसी गावात ओबीसीची मत मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना मला जाते उद्या शिक्का नको बरोबर त्याचाही फायदाच होणार आहे जवळ प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी पार्टीचं नुकसान नाही त्यात मी जरी जवळ मत पण पण बाकी दोन तीनशे शहात्तर भूत वरली सगळी यंत्रणा मी बाप्पा देऊन टाकले होते हे बी तितकंच खरं बरोबर प्रामाणे दिली हवे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला नुसते यंत्र नाही पैसे दिले यंत्रा पैसे बी दिलेत मग बाप्पाला पैशे काय झालं सापुत्र्यानिकडे गेलो हो आता ह्याला वाळ सगळे यंत्रमाध्यमिक घ्यावे मी प्रामाणिकच बाप्पाचं काम केलं ह्या मना तो काय झालं बरं का म्हणजे हे या वातावरणामुळे तर नाही मी आधीच ठरलं होतं बाप्पाचं काम करायचं चार पाच महिने आधीच ठरलं होतं बाप्पाला उभा करण्यात सुद्धा मी उभायला विचारा त्याचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणीभूत होतं म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पा सोबत रात रातरात्र थांबलो हे आराम करू खालच्या पातळीत माय खाली म्हणून तो त्यांच्या बरोबर यायचं ना आपलं त्यांना छोटू ना आपण काही विषय नाही मध्ये एखाद धनंजय आपण गाडी फोडू मी सारखा फाटका माणूस खेळतो तर आपण करू ते पण कधी ते इकडे आले इकडे आले मग ती मी माझे त्याला एक ठोका एक दगड आपण पन्नास हजार एक कोटी दोन कोटी खर्च होतो नाही प्रेस घेऊन काही बोलतो ना पुन्हा तसल नाही अंगावर विचारतो जातो पुन्हा प्रेस घेऊन ते मी लोक जाहीर चॅलेंज करतो लोक तुम्ही विनिंग असताना किंवा तुम्ही दहा पाच टक्क्यात मायनस येत असं जरी वाटलं तरी पक्ष तुम्हाला पुन्हा सोडत नाही आपला प्रवेश घेऊन टाका ना आपण तीन सात मधून लवकर आणि प्रवेश ठेवून टाक आपण काय करू नका उद्या मै बला आपण बसू ती गाज भाई बी लयचे लयाच्या आणि काय तो दरबारी माणसबार आहे त्याची आपल्याला काय अडचण नाही त्याची आपल्याला काही अडचण नाही आपल्याला त्याची नाही आपल्या तिघाची एकामागला अडचण नाही त्याला आपल्या तिघाचे कष्ट वेगळे त्याला माणसं गोळा करायचे पक्षासाठी तर मला सांगा मी तर लगेच फोटो पॉवर आहे तिचं दुपार याच्यापेक्षा हे तर आहेच आपल्याला ते तर आहे एवढं मोठं त्याला काय बघ मी होय सगळी गर्दी करीन त्याला रोज तिथं हाऊसफुल करीन गर्दी जनता दरबार सुरू करू आपण एवढी वाचतो ना कम्प्लीट तिथं आपण कार्यक्रम घेऊ कुठं स्टेडियमला आणि तिथं पवार साहेबांची सभा बी घेऊ जयंत पाटलाची सभा घेऊ हे कार्यक्रम होऊन जाईल आणि माहोल तयार होऊन जाईल एवढी मोठी सभा म्हणजे सगळं मंत्री मंडळ तुमच्या पक्षाने बाबू साईचं आपण मोठा जिंदगी कार्यक्रम ठेवू संध्याकाळी पाच सहाचा कार्यक्रम ठेवू म्हणजे सात सहा सातला सुरू झाला पाहिजे म्हणजे थोडंसं जवळ आलं लोक जरा हा फक्त पावसाळा संपल्यावर पावसाळा पिरियड मध्ये जमणार नाही तर मग वॉटरप्रूफ मंडप घेऊन करू लवकर करा लागेल वेळ नाही तुम्हाला निकालानंतर सगळे चित्र बदलणार ना चार जूनला निकाल लागायचे आधी आपलं ठरवाव निकाल काही बी लागू आमचं ठरलंय म्हणून

सगळे वापन माणसं पडली होती लाईटी बंद केली त्या बंगल्याच्या मग कसं काय फोन आला मला तेच कळलं नाही